सोलापूर शहरात दोन दुचाकीच्या समोरासमोर धडकेमध्ये एकाचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुलीच्या सासरी आलेल्या सासऱ्याला ST स्टँडवर सोडायला निघालेल्या सुनील बळीराम लोंढे, वयवर्ष 46, राहणार अनंत सिटी, विजयपूर रोड, सोलापूर यांच्या दुचाकीच्या धडकेत उमेश सुधाकर जोशी, वयवर्ष 53, राहणार जानकीनगर, जुळे, सोलापूर यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकीस्वार सुनील लोंढे व त्यांच्या दुचाकीवर मागे बसलेले सासरे रामचंद्र धोंडीबा क्षीरसागर हे दोघेही जखमी झाले आहेत. आर्मीतून सेवानिवृत्त झालेले सुनील लोंढे यांच्या घरी आलेले त्यांचे सासरे रामचंद्र क्षीरसागर यांना सोलापुरातील ST स्टँडवर सोडायला निघाले होते. 12 मे रोजी दुपारी 2:30च्या सुमारास ते दुचाकीवरून निघाले होते. त्याचवेळी काम आटोपून उमेश जोशी हे स्वतःच्या दुचाकीवरून जुळे सोलापुरातील जानकीनगर येथे घराकडे निघाले होते. सुनीलच्या भरधाव दुचाकीने उमेश जोशी यांच्या दुचाकीला मागून जोरात धडक दिली. विजयपूर रोडवरील सैफुल येथे हा अपघात झाला. त्यात जोशी यांचा मृत्यू झाला असून याबाबत मयत उमेश जोशी यांच्या पत्नी अर्चिता उमेश जोशी यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.